पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेच्या उद्घाटनाला केरळचे राज्यपाल महामहिम राजेंद्र आर्लेकर हे येणार आहेत. संध्याकाळी वसंत लोढा यांच्या निवासस्थानी भोजनासाठी केरळचे राज्यपाल गौरी घुमट परिसरातील निवासस्थानी येणार आहेत. गौरी घुमट परिसरातील रस्त्याचे काम गेल्या चार महिन्यांपासून रखडलेले आहे. महानगरपालिकेचे रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष होत असून या परिसरातील संतप्त नागरिक केरळच्या राज्यपाल महामहिम राजेंद्र आर्लेकर यांना रस्त्याच्या कामासंदर्भात निवेदन देणार आहेत.
आज नगर शहरात पंडित दीनदयाळ पतसंस्थेच्या वतीने व्याख्यानमाला सुरू होते. त्या व्याख्यानमालेच्या निमित्ताने केरळचे राज्यपाल आर्लेकर म्हणून हे व्याख्यानमालेला येणार. त्यानिमित्त या गौरी घुमट भागात वसंत शेठ लोढा यांचं निवास असल्यामुळे या ठिकाणी ते जेवायला येणार. पण जेवायला येत असताना या ठिकाणची अत्यंत इतकी वाईट आणि दयनीय अवस्था आहे, म्हणजे सायकलही जाऊ शकत नाही. आम्ही गेल्या पाच दिवसापूर्वी आयुक्त साहेबांना सांगितलं की केरळचे राज्यपाल येणार आहे, या रस्त्याची तुम्ही रिपेअर करून घ्या, कॉन्क्रीट करून घ्या. पण त्यांनी काही त्यांनी सिरियस घेतला नाही. पण आज सकाळी सगळे डिपार्टमेंट वगैरे सगळे आलेले, कामाची पाहणी केली, परिस्थिती जैसे ते. त्याचबरोबर नेता सुभाष चौकापासून लक्ष्मी कारंजा, पटवर्धन चौक, इकडं चितळे रोड ते पटवर्धन या भागातील सेम अशीच परिस्थिती आहे. गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणचे लोकांचे काम धंदे सगळे बंद आहे. आम्ही वारंवार तक्रार केले, विनंती केले, पण आयुक्त काहीही करत नाही. तरी संध्याकाळी आम्ही राज्यपाल साहेब येणार आहे. या भागातील दीडशे दोनशे आम्ही नागरिक राज्यपालांची भेट घेऊन या परिस्थितीची त्यांना पूर्ण जाणीव करून देणार आहे. आणि आयुक्त असतील, कोण संबंधित ठेकेदार असतील आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्या मार्फत दंड वसूल करून ही रस्ता करण्याची आम्ही मागणी करणार आहे. त्याचबरोबर आम्ही राज्यपालांना विनंती करणार आहे की तुम्ही स्वतः लक्ष घालून आमच्यासमोर सी एम साहेबांना फोन करा आणि या नगरच्या परिस्थितीचा त्यांना आढावा द्या. या भागातले ठेकेदार समीर रेखी, बाळू लोढा आणि दत्त दिगंबर म्हणून कर्जतचे थोरात असे त्यांचे ठेकेदार आहे, पण त्यांनी काही मनावरच घेतलं.